नवलभाऊ प्रतिष्ठान संचालित संत मीरा पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच इंग्रजी माध्यम व V. N. Patil Law College विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परेड राष्ट्रीय झंडे को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा हिमाचल गंगा तव शुभ नामे जागे कवि तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. महाराष्ट्र माझा, गर्व महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. एक साथ.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला. का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ संविधान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
1, 2, 3. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राचे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
भारत माता की वंदे वंदे.
स्काउट आणि रायफल शूटिंग यांचं संचलन होणार आहे. त्याच्या आधी मान्यवरांच्या बरोबरच काही पालक प्रतिनिधींना मी विचारमंचाकडे आमंत्रित करतो. टाळ्यांच्या कडकडाट आपण सरांचं स्वागत करूया.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ प्रियदर्शनी अविनाश पाटील दीदी मुख्य धन्यवाद सर. यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
त्यानंतर पालक प्रतिनिधी सौ पौर्णिमा सोनवणे मॅडम यांचं स्वागत तिवारी मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅडम. तसेच पालक धन्यवाद. शिक्षक आणि संत मीरा माध्यमिक विद्यालय.
श्री विलासचंद्रजी यांचा परिचय करून देतो. माननीय श्री विलासचंद्रजी सूरजमलजी काबरा, सेवानिवृत्त न्यायाधीश, जिल्हा व मंच न्यायाधीश, त्याचबरोबर अध्यक्ष रेल्वे परिषद महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष ऊर्जा सहयोग महाराष्ट्र. सरांचं मूळ गाव शेंदुर्णी, ताला छत्रपती संभाजीनगर इथं झालंय आणि महाविद्यालयीन शिक्षण देवगिरी महाविद्यालयामधून त्यांनी BCom, DVM आणि लॉ अशा पदव्या त्यांनी घेतलेल्या आहेत. 2003ला दिलेले आहेत. 2021मध्ये न्यायाधीश म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. तर अशा आजच्या या प्रमुख अतिथींचं स्वागत आपण केलंच आहे. त्याचबरोबर मी यानंतर घोडके मॅडमांकडे सूत्र देतो.
धन्यवाद सर.
उपस्थित आहेत. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव आणि सत्कार करण्यात येतोय. टाळ्यांच्या कडकडाट होऊ द्या.
Elaborate my feelings and emotions about our India. और खुशनुदी की ज़रूरत है, जहाँ इंसान बावजूद अपने मजहब के आपस में इत्तेफाक से रहना जानता हो।
कहीं, पर वतन से हसीन सनम नहीं होता.
हीरों से सिमट कर सोने में लिपट। अपना करेंगे, हर अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए जरा याद करो कुर्बानी, तुम भूल न जाओ इसलिए।
सुनो ये कहानी, जो शहीद
तुझ्या घरून कॉल होता.
काय म्हणलं?
तुझी मम्मी म्हणत होती की नाही का सुबेरे, मी तुला सकाळी कॉल करताना म्हटलं येतोय का नाही, नाही तर जाते.
मग?
दिल आते हैं, हमें तड़पाते हैं, संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है जो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
मायला हात दुखू राहिला यार.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम से अच्छा
विचारलं का? विचारलं का त्याचा मेसेज? जमणार नाही म्हणून सांगू का?
बघतो म्हणा थांब.
हा.
बघतो म्हणा थांब तू.